नमस्कार शेतकरी मंडळी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आज आपण मागच्या व्हिडिओमध्ये बरेच शेतकऱ्याच्या कमेंट आल्या की कांद्याची जी लागवण आहे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण झाल्यानंतर आपण व्हिडिओ काढला होता. आज आपण लाईव्ह बियाणं कोणत्या स्वरूपाचं पडते आणि किती तासं वगैरे त्याचे आहेत हे पूर्ण मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपण पाहू राहिले की जे ट्रॅक्टर चालू राहिलं आणि याच्यापासून शेतकऱ्याचा एकच फायदा आहे, वरम जो आहे हा वरम फार कमी पडते आणि त्याच्यातनी आपल्याला जागा जास्त आटत नाही आणि अशा स्वरूपाचं हे ज्या सऱ्या आहेत, जे तासं आहेत, हे एकदम स्पष्टपणे अशा दिसू राहिल्या. त्याची जवळपास दादा याची जे आहे एवढी साईज दाखव दाखव जा बरं शेतकऱ्याला की नेमकं याच्यापासून एवढं समजा हे
तीन बोटं.
हे तीन फुटाचं एवढं अंतर आहे ना, हां
हां, तीन बोटाचं अंतर आहे. म्हणजे एका तासाच्या याच्यात तीन बोटाचं अंतर.
हां, एका तासाच्या आता नाही तीन फुटाचं आहे ना.
हां.
आणि तुम्ही जे सांगितलं की बा जर आपल्या सोयीवर आहे तर व्यवस्थित जर समजा सोय जर असली तर सेफप्रमाणे बी समजा कांदा होऊ शकते.
हां. हां. होऊ शकते.
बरं, आज दुसरा जो प्लॉटमध्ये तुम्ही जो कांदा लागवड केलेली आहे या याची या साह्यानं, तोही प्लॉट तुम्ही मला <clears throat> दाखवसाल आणि जेणेकरून शेतकऱ्यापर्यंत आपण कमी खर्चातनी जे बी काही आहे, जे जसं तुम्ही सांगितलं बायाची मजुरी, लागवणची, पाणी द्यायचं, तर अजून याच्याबद्दल काय सांगू शकाल तुम्ही?
हां. हो. हां. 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 याच्याबद्दल की बा या ट्रॅक्टरनं पेरायला परवडते आपल्याला.
बरं, आता बरेच ठिकाणी जे ट्रॅक्टरचा जो विषय आहे बरेच ठिकाणी नाही आहे किंवा कोणत्या कोणत्या भागात ट्रॅक्टर जात नाही, तर तेव्हा शेतकऱ्याला प्रॉब्लेम येते समजा.
हां. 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 बरोबर आहे.
परंतु जर तुमच्या म्हणण्यानुसार जर विचार जर केला तर मजूर, आजचा जो मजूर आहे तो शेतकऱ्याला न परवडणार आहे ना, असं तुमचं म्हणणं आहे.
हां. हां. बरोबर आहे. म्हणणं आहे.
बरं, तर मी आता मला या ट्रॅक्टरनं पेरलेला जो प्लॉट आहे तो आपण पाहून घेऊ.
हा, एक एकरचा प्लॉट आहे अजून बाजूनं.
बाजूनच का?
हा,
हा जो प्लॉट आहे हा या ट्रॅक्टरनं पेरलेला आहे ना.
याच ट्रॅक्टरनं पेरलेला आहे.
आणि मला एक तुम्ही सांगा <clears throat> की जेव्हा हा तुम्ही याची पेरणी केली तर याची मशागतचा कसा काय विषय आहे जसा?
हा, मशागत याला एकसरनी दुमारान पंजी केली, नंतर एकसरनी दुमारान रोटावेटर केलं, नंतर पेरलं.
हो हो. आणि कांदा निघाल्यानंतर मग याचा आता जे बारीक तण निघालं किंवा आता हे जे तुमचा प्लॉट आहे हा एकदम फ्रेश दिसून राहिला पूर्ण, तर नेमकं याला निंदायचं वगैरे का फवारणी वगैरे काय काय केली?
हा हा. नाही, फवारणी केली याला तणनाशक.
असं का? हो. किती दिवसांनी केली मग तुम्ही?
याच्यात याला वीस दिवसानं, वीस ते पंचवीस दिवसात तणनाशक मारलं.
हो. आणि त्याच्यानंतर अजून
त्याच्यानंतर मग मजूरनं सांगून निंदून घेतलं. दहा बाया लागल्या याला निंदाला.
एका एकराला.
हा,
तर हे पहा शेतकरी मंडळी, खूपच सुंदर आणि ट्रॅक्टरनं पेरल्यानंतर या प्रकारचं असं जसं आपल्याला ट्रॅक्टरचं दिसू राहिलं की बा हे जवळपास किती तास आहेत दादा हे?
हे अठरा तासात.
अठरा तास आहे ना?
हा,
हे पहा, अशा अठरा तास जे आहेत हे आपल्याला एकदम सरळ निघालेले आहेत आणि व्यवस्थित याला जे आपण याला हे म्हणतो वरम, ते वरम बी फारसा एकदम कमी आहे.
वरम
आणि या भाऊनं काय केलं, या मोसंबीमध्ये लावलेलं आहे. जवळपास या मोसंबीपासून हे पाच ते सहा वर्ष आंतरपीक हे घेऊ शकतात आणि त्याच्यानंतर जे द्रव्य जे बी काही या याला लागते तर कांद्याला, त्याच्यापासून या मोसंबीसाठी बी चांगला उपयोगी पडणारा आहे.
कांद्याला
जवळपास दादा हे क्षेत्र किती आहे मग तुमचं?
एक एकरभर क्षेत्र आहे.
एक एकर क्षेत्र आहे.
हा,
म्हणजे हा एक महिना आधी कांदा उपट्याला येईल आणि तो तो नंतर येईल आहे ना?
तो नंतर येईल. हा,
म्हणजे हा एकरभर आणि तो एकरभर,
तो एकरभर, दोन एकर कांदा पेरलेला आहे इथं.
दोन एकर आहे ना.
हम्म.
अशा प्रकारे व्यवस्थित आहे यांचा हा कांदा निघालेला आहे टवटवीत. आणि याला एक निंदन झालं. फवारणी वगैरे काय झाली दादा याला?
फवारणी त्याला टरका सुपर आणि गोल मारलेला आहे.
हो, टरका सुपर आणि गोल मारलेला आहे ना.
हा,
हे आपण पाहू शकता, एका महिन्याचा हा आज हा कांदा झालेला आहे आणि मशीनद्वारेच पेरलेला आहे. व्यवस्थित अठरा तास हे जे आहेत निघालेले आहेत. कमी खर्च लागणारा जो विषय आहे, प्रत्येक ठिकाणी आता शेतकरी हा जो आहे मजूर वर्गापेक्षा कसे आपले पैसे वाचतील त्या कारणानं शेतकऱ्याचं लक्ष प्रत्येक शेतकऱ्याचं लक्ष पाहिजे की नेमकं आपले पैसे वाचतील कसे. या अशा स्वरूपाचं हे जे बी आहे या अशा स्वरूपाचं पडणार आहे. याच्यातून एक एक दाणा जो आहे, हे जे फिरके आहेत या फिरक्याद्वारे एक एक दाणा या छिद्रामध्ये जाऊन अशी लागवण या पद्धतीनं होणार आहे. आणि दादा मला एक तुम्ही सांगा की या एकरा एकरभरा क्षेत्रातनी किती बी लागणार आहे?
यात साडेतीन किलो बी लागणार आहे.
साडेतीन किलो आहे ना?
हा.
साडेतीन किल किलोमध्ये तुमची आशा आहे की आपल्याला जवळपास सत्तर ऐंशी क्विंटल
कांदा होईल.
कांदा होणे होण्याची आशा आहे.
हा.
बरं, हे म्हणजे पहिलं वर्ष आहे का तुमचं, कसं काय?
नाही, दुसरं तिसरं वर्ष आहे.
दुसरं तिसरं वर्ष आहे ना?
हा.
या अशा स्वरूपाचं आपण पाहून राहिलो की बराबर दोन दोन तीन तीन बिया पडू राहिल्या याच्यातनी आणि व्यवस्थित शेतकऱ्याला कमी खर्च लागणारे. अंकुश भाऊ, तुम्ही दोन तीन वर्ष झाले हा कांदा या मशीनद्वारेच पेरू राहिले, तर जवळपास मागच्या वर्षी तुम्हाला काय झडती लागली?
हा. मागच्या वर्षी एकशे सत्तर क्विंटल कांदा झाला होता दोन एकरात आपल्याला.
दोन एकरातनी आहे ना?
हा.
जवळपास खर्च किती लागला होता?
खर्च जवळपास त्याला एकरी पंधरा ते अठरा हजार रुपयापर्यंत खर्च लागला होता.
अठरा हजारापर्यंत आहे ना?
हा.
आणि अशा स्वरूपाचं हे एकदम चांगलं, वरम फार कमी आणि हे पूर्ण एकदम याच्यात व्यवस्थित एकदम.
हा. व्यवस्थित.
चला ठीक आहे. अंकुश भाऊनं आपल्याला चांगली माहिती दिली त्याबद्दल अंकुश भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.